नाते जडे बोध कथेतून घेऊ धडे. आजच्या परिपाठाअंतर्गत गोष्ट घेऊन येत आहे ईश्वरी राठोड.
नमस्कार. आजच्या परिपाठाअंतर्गत गोष्ट घेऊन येत आहे मी. मी माझ्या गोष्टीचे नाव आहे दोन वाटा. एका सोसायटीत निवा नावाचा मुलगा राहायचा. त्याला ना मस्ती करायला, धडपडायला, चुळबुळ करायला फार आवडतं. म्हणून तर घरातली मोठी माणसं त्याला नेहमी म्हणतात, अरे निवान, राहा रे जरा निवांत. हा, तर याच निवानविषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे. निवानला काय काय येतं हे पाहण्यासाठी आईने त्याची परीक्षा घेतली. आई त्याला म्हणाली, न्यू, हे बघ, मी तुला एक गणित घालते, त्याचं उत्तर बरोबर दिलंस तर मी तुला एक गंमत जम्मत देईन, एक टॉप बक्षीस देईन, बोल. निवान थोडा वेळ विचार करून म्हणाला, ठीक आहे. आई सुद्धा तयारीनिशी आलती. ती म्हणाली, हे बघ, मी तुला पाच चॉकलेट दिले, त्यातले तू दोन चॉकलेट खाल्लेस तर तुझ्याकडे किती चॉकलेट शिल्लक राहिले? चल आता उत्तर सांग, चटकन चटकन बक्षीस घे, पटकन पटकन. मावशीचं इतकं सोपं गणित ऐकताच मावशीच निवान चटकन पटकन म्हणाला, पाच पाच. त्याचं हे उत्तर ऐकताच आईला जरा आई आई जरा गांगरली. ती थोडा वेळ विचार करून म्हणाली, आ कसं काय रे निवान? निवान म्हणाला, छे आई, तुला तर काहीच येत नाही, एवढं सोपं येत नाही तुला. अरे आई, तू म्हणालीस तुझ्याकडे किती चॉकलेट शिल्लक राहिली, मग खाल्लेली चॉकलेट माझ्याकडे जाणार की कुठे दुसऱ्याकडे जाणार? सांग ना सांग. आई त्याच्यावर रागवली नाही. तिला तिच्या त्याच्यावर कधीच राग येत नाही, कारण निवान त्याचा लहानपणापासून लाडका. मग त्यावर रागून आईला आवडेल का? नाही ना. म्हणून आईने त्याला माफ केलं. आईला त्यानंतर काही नीट उत्तर देताच आलं नाही. मग ती थोडा वेळ विचार करून म्हणाली, बरे बरे, आता मी तुला एक सोपं गणित घालते, त्याचं उत्तर जर बरोबर दिलंस तर. निवान ओरडला, हो हो, गणित सांग. एक, मी तुला पाच फणस दिले, त्यातले तू तीन फणस खाल्लेस तर तुझ्याकडे किती फणस शिल्लक राहिले? आणि हा, खाल्लेली फणस अजिबात मोजायची नाही हा, आधीच सांगून ठेवते. चल आता उत्तर सांग, चटकन चटकन बक्षीस घे, पटकन पटकन. मावशीचं इतकं सोपं गणित ऐकताच निवान ओरडला, पाच पाच पाच. त्याचं हे उत्तर ऐकताच आईला जरा गरगरलं. ती म्हणाली, आ कसं काय रे निवान? निवान म्हणाला, अगं आई, तुला एवढं पण येत नाही का? मी तर समजत होतो माझी आई खूप शिकलेली आहे, पण छे, तू तर काही शिकलेली नाहीस. मला वाटत होतं माझी आई साक्षर आहे, पण तू तर निरक्षर आहे, छे. निवानचं असं बोलणं ऐकून आईचं काळीजच तुटलं. काळीज तुटलं काय, तर त्याचे तुकडे जमिनीवर पसरले. आईला फार वाईट वाटलं, पण तरीही तिने निवानला काही म्हणलं नाही. आपलं पोटचं लेकरू, तिला वाईट वाटावं नाही म्हणून आईने निवानला काहीही म्हणलं नाही. असेच काही दिवस गेले. एक दिवस निवान शाळेतून घरी जात असताना रस्त्यावर त्याला एक आजोबा भेटले. त्याला वाटलं आपण आजोबाची मदत करावी, म्हणून तो थेट आजोबांकडे गेला व आजोबांना म्हणाला, आजोबा, मी तुमची मदत करू का? आजोबांच्या हातात दोन पिशवी होती. जड असलेली पिशवी आजोबा निवानकडे देतात. ते काही पाऊल पुढे गेल्यावर निवान म्हणतो, अहो आजोबा, याच्यात काय आहे हो? काय आहे याच्यात इतकं जड? किती ओझं आहे बुवा, मी तर थकलो. आजोबा म्हणाले, निवान, तू आतापर्यंत जे म्हणजे तू आतापर्यंत जे चांगले काम केले नाहीस ते या पिशवीमध्ये आहे आणि आतापर्यंत तू जे चांगले काम केले, पुण्याचे काम केले आहेस ते या पिशवीमध्ये आहे. निवानला काही कळतच नाही. तो म्हणतो, आजोबा तुम्हाला नेमकं काय सांगायचं आहे हो, ते आम्हाला ते मला नीट समजून सांगा. आजोबा म्हणतात, बाळा, तू आतापर्यंत जे चांगले काम केले आहेस म्हणजे दुसऱ्यांना मदत करणं, मोठ्या मोठ्यांना मोठ्यांनी सांगितलेले काम ऐकणं, असे वेगवेगळे जे तुझे चांगले काम आहेत ना ते या पिशवीमध्ये आहे. आणि तू केलेले आतापर्यंत वाईट काम म्हणजे मोठ्या माणसांना उलटं बोलणं, मोठ्या माणसाचा आदर न करणं, लहान मुलांना मारणं, मॅडमची खोड्या काढणं, हे सर्व काही तुझे चुका आहेत ना, ते जे तुझे तू केलेले जे पुण्य म्हणजे जे वाईट काम आहेत ना ते या पिशवीमध्ये आहे. निवानला तर धक्काच बसतो. काही म्हणजे आजोबा त्याच्या हातातली पिशवी घेऊन काही पावलं पुढे जातात व त्याला सांगतात, निवान, लक्षात ठेव बाळा, आयुष्यात जात असताना आपल्याला कधीही डोक्यावर पापाचे ओझे घेऊन जायचे नाहीयेत. पापाचे ओझे हे नेहमी आपल्या डोक्यावर ओझे बनून राहतात, पण पुण्याचे ओझे ही कधीही ओझेसारखे वाटत नाही. म्हणून आपण नेहमी आयुष्यात चांगले काम केले पाहिजे. आजोबा काही पावलं पुढे जातात व अक्षरशः आजोबा गायब होतात. निवानला तर धक्काच बसतो. तो घरी जातो. नेहमीप्रमाणे यावेळी सुद्धा आई दारात उभारलेली असते. दरवेळी शाळेतून आलेला निवान आपल्या आईला बिलगतो, पण त्या दिवशी त्याने तसं न करता सरळ घरात निघून गेला. आईला वाटलं मुलाला भूक लागली असेल किंवा शाळेत त्याचं कोणाशी भांडण झालं असेल, म्हणून आईने सुद्धा त्यावर विश्वास ठेवला नाही आणि ती स्वयंपाकघरात निघून गेली. तेव्हापासून निवानने ठरवलं, आज आजपासून आपण शिक्षकांच्या खोड्या काढायच्या नाही, मस्ती करायची नाही, मोठ्या माणसाशी आदरानं वागायचं. असे जे चांगले गुण आहेत तो स्वतःमध्ये घेतो आणि जे वाईट गुण आहेत ते बाहेर टा बाहेर टाकतो आणि नेहमी पुण्याचे ओझे घेऊन तो आयुष्यात चालत जातो आणि एक दिवस आकाशात चमकणारा तो तारा बनतो, एक चांगला माणूस बनून तो दाखवतो. धन्यवाद.